नमस्कार मंडळी, तुमचं Priskitchenमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे लोक हॉस्टेलला राहतात किंवा पी जीमध्ये राहतात किंवा आपल्या आईवडिलांपासून लांब राहतात, त्यांना घरचं जेवण कमी वेळेमध्ये कसं बनवता येईल यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि आपण काय करणार आहे, आज मस्तपैकी पुलाव करणार आहे. तुम्हाला फक्त पुलाव इतका टेस्टी असणार आहे की तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाहीत. आणि तुम्हाला घरचे कशी आठवण एक छान अशी येईल की यार आपण खूप काय ते छान बनवलेलं आहे. इथे काय केलेलं आहे, एक मी कांदा घेतलेला आहे, तो बघा कुरकी कांद्याच्या चिरण्याच्या पद्धतीपासून मी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण दाखवलेला आहे, जेणेकरून कांदा कसा चिरायचा त्या लोकांना तेही माहीत नसतं. बघा मी कांदा चिरून घेतलेला आहे, सेम प्रोसेस केलेला आहे. टोमॅटोला मी टोमॅटोही छान पद्धतीने चिरून घेत आहे. बघा असं न आपलं कापता किंवा व्यवस्थित असं टोमॅटो चिरून घ्यायचं आहे. बोटं बघा माझी कशी आहेत, टोमॅटो चिरताना बोटं मी कायम नेहमी असं मागं मागं घेते. आणि कटिंग पॅडचा वापर करा, जेणेकरून ते कटिंग पॅडनं काय होतं माहिती आहे का, आपल्या भाज्या अजिबात हलल्या जात नाहीत किंवा ते मागं पुढं होत नाहीत आणि आपली बोटं कापत नाहीत. हा कटिंग पॅडचा सगळ्यात मोठा फायदा आहे आपल्याला. आणि बघा छान असे बारीक टोमॅटो चिरून झालेला आहे व्यवस्थित, असं अगदी बारीक चिरायचं नाही, मीडियम साईजचं चिरायचं आहे. भोंगी मिरची कशी चिरायची, आडवी न चिरता हे बघा असं नुसतं गोलचं वरचं राऊंड करायचं, जेणेकरून आपले बिया आहेत सगळ्या बिया बाहेर पडतात यातून. बघा बिया सगळं सगळं बाहेर आलेलं आहे, आतमध्ये दोन तीनच कुठं बिया राहिल्या असतील, या सगळ्या बिया निघून जातात. त्या अशा उलट्या उलटे मिरची फ आपटून छानपैकी आपल्याला ते बिया साईडला काढायच्या आहेत. मिरची बघा मी शिमला मिरची एक घेतलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नसेल तर नाही घेतली चालेल. आणि छान अशी मिरची पण अशी मीडियम साईजमध्ये चिरून घ्यायची आहे, जास्त बारीक चिरायची नाही. बघा सुरुवातीला तुम्ही दोन ते तीन भाग करायचे आहेत, नंतर चिरायचं आहे व्यवस्थित. आणि तर त्यात पुन्हा तुम्ही जर बारीक जर केलं किंवा एक कट जरी मारला तरी चालेल. आता आपली मिरची ही चिरून झालेली आहे. त्यानंतर दोन तिखट मिरच्या घ्यायच्या आहेत, हिरवीगार दोन तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या अशा मोठ्या मोठ्या चिरायच्या आहेत, जास्त बारीक चिरायच्या नाही आहेत. त्यानंतर एक बटाटा घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याचीही साल काढून घ्यायची आहे. तुम्हाला साल काढण्यासाठी साली जे मशीन असतं किंवा जे चाकू यूज केलं जातं साल काढायला, तुम्ही ते यूज केलं तरी चालेल. इथं मी हे शंभर रुपयाला घेतलं होतं, हे कटिंग अँड साल काढायचे दोन्ही एकत्र असल्यामुळे हे मला शंभर रुपये माझ्या आरामात फिटून गेलेले आहेत. गेले मी चार वर्ष हे ही वस्तू वापरते आणि खूप छान पद्धतीचा फायदा मला रोजच्या जेवणामध्ये होतो, झटपट प्रत्येक गोष्टी होतात. बघा आता आपली छान अशी बटाट्याची साल काढून झालेली आहे आणि अगदी साल असे पातळ निघलेले आहे, जाड जाड निघलेले नाही आहे इथे. बघा साल काढून झालेला आहे बटाटा. आणि आता बटाट्याचे दोन भाग करायचे आहेत, बघू शकता इथे. आणि छान असं बारीक बारीक कधी स्लाइस करायचे आहेत त्या बटाट्याच्या आणि चाकू व्यवस्थित पकडायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कापणार नाही. आता तुम्ही मला हा व्हिडिओ डीपमध्ये का सांगते, कारण माझी बहीण बाहेर गावी असते, तिला स्वयंपाक अजून काही जमत नाही आणि त्यासाठी ती म्हणली की मला चिरण्यापासून जर प्र प्रत्येक व्हिडिओ मला हवा आहे की मी माझ्यासारख्या मुलींना किंवा तिच्या मैत्रिणींना ती बनवता येत नाही, चिरायचं कसं ते माहीत नाही, बोटं कापून घेतात, काय ना काय तर करत असतात.
आता आपण काय करायचं, कोथिंबीर कोथिंबीर बघा कशी चिरायची, जेवढी लागते तेवढी कोथिंबीर घ्यायची, त्याचे दोन भाग करायचे, पुन्हा त्यांचे दोन भाग करायचे. असे करत करत छोटासा स्मॉल हे घ्यायचा आणि अगदी घट्ट पकडून असं बारीकपणे हळूहळू बारीक कोथिंबीर चिरायची आहे. या पद्धतीनं जर कोथिंबीर चिरली तर तुमची कोथिंबीर अगदी बारीक असणार आहे. बघू शकता इथे आता बऱ्यापैकी कोथिंबीर आपली चिरून झालेली आहे. त्यानंतर आहे घ्यायचं आहे आपल्याला आलं. आपण पुलाव करताना किंवा मसाले भात करताना आल्याचा वापर जरूर करा. अगदी थोडासा छोटासा तुकडा मी घेतलेला आहे बघा इथे, आणि तोही छान पद्धतीने बारीक कसं चिरायचं आहे. एका बोटानं हळूच आलं पकडायचं आहे आणि व्यवस्थित बारीक चिरायचं आहे. बघा तुम्ही कसं मी चिरत आहे व्यवस्थित असं. आता आपलं आलंही छान असं चिरून झालेलं आहे. आता आपण बघणार आहे त्यासाठी लागणारं साहित्य. इथं मी एका प्लेटमध्ये सगळं साहित्य ठेवलेलं आहे. इथं घेतलेलं एक तमालपत्र घेतलेलं आहे. ही वाळलेली पुदिन्याची पानं आहेत, वाळलेल्या मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, चारच काजू घेतलेले आहेत, थोडीशी मोहरी आहे, थोडेसे जिरा आहेत, एक दालचिनीचा तुकडा आहे, पाच मिरं घेतलेले आहेत, मी चार लवंगा घेतलेले आहेत आणि हे आहे स्टार फूल. मी पूर्ण वापरणार नाही, एवढा तुकडा फक्त वापरणार आहे. दाखवण्यासाठी मी मोठं फूल घेतलं होतं. आणि इथं आहेत आल्याचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर आणि सोबत आहे हिंग. हिंग ही आपल्याला चिमूटभर वापरायचं आहे, जास्त नाही. आणि एका वाटीचा भात किती होतोय आणि किती जणांना पुरतोय हेही तुम्हाला मी सांगणारच आहे. बघा एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि अगदीच थोडेसे म्हणजे मूठभर असे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते थोडेसे भाजले आहेत. आणि इथं अर्धा लिंबू घ्यायचा आहे आपल्याला. अर्धा लिंबूचा वापरही आपण यामध्ये करणार आहे. तांदूळ स्वच्छ धुवून एका बाजूला ठेवायचे आहेत. आता हे सगळं साहित्य एका ठिकाणी ठेवून घ्यायचं आहे तुम्ही. त्यानंतर गॅस लावायचा आहे. त्यावर तुम्ही जे भात बनवण्यासाठी कढईचा वापर करा किंवा पातेल्याचा वापर करा, जे तुम्ही वस्तू किंवा कुकरचाही वापर करा, जे तुम्ही वापरणार ती वस्तू ठेवा. इथं मी पॅनचा वापर करणार आहे. ही कढई पण म्हणता येत म्हणे म्हणू शकतो आपण इथे. आणि थोडीशी जरा मोठी आहे त्यामुळे भात आरामात म्हणजे बसणार आहे आपला पुलाव. तो आणि हात असं बघायचं आहे गरम झाले का नाही, हात ठेवायचा नाही, जस्ट वाफ येते का बघायचं आहे, गरम आपल्या हाताला लागेल अशी. त्यानंतर काय करायचं आहे, पळीभर तेल घ्यायचं आहे. त्यातलं सगळं तेल ओतू नका, तुम्हाला लागेल तसं तुम्ही नंतर वापर करा. पण मी सुरुवातीला काय केलेलं आहे, ते अर्धा कप अर्ध्यापेक्षा जर थोडंसं जास्त मी तेल ओतून घेतलेलं आहे. ते छान असं कडलं आहे असं मला जाणवलं की ना, आता हे तेल कडलं कसं करायचं, व आतून जर जरा थोडं बुडबुडी यायला लागले की समजून जायचं की आपलं तेल कडलेलं आहे. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, त्यामध्ये आलं टाकायचं आहे, तुमचे जे लवंग आहेत, मिरे आहेत ते सगळं यामध्ये टाकायचं आहे, मोहरी टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे, दालचीनी टाकायचे आहेत, काजूचे तुकडेही त्यामध्ये टाकायचे आहेत. जो सगळा मसाला आपण मगाशी जो घेतला होता ना, जे स्टारफूल असेल त्यामध्ये ते सगळं टाकून घ्यायचं आहे. मागं काय ठेवायचं आहे, कढीपत्ता, पुदिन्याची पानं फक्त मागं ठेवायचे आहेत, बाकी सगळं यामध्ये टाकायचं आहे. तमालपत्रही तुम्ही थोड्या वेळानंतर जरी टाकलं तरी चालेल. आणि छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि थोडासा गॅस कमीच करा, जास्त मोठा गॅस ठेवू नका, नाही तर करपून जाईल लगेच. आणि हे तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी काय केलेलं आहे, काजूचे तुकडे चार पाच आहेत, शेंगदाण्याचे टाकलेले आहेत त्यामध्ये, ते पण छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला व्यवस्थित असं. शेंगदाणे जरी भाजले असतील तुम्ही म थोड्या वेळानंतर टाका, लगेच टाकले तर करपून जातील आपले शेंगदाणे.
म्हणून माझे थोडेसे भाजलेले होते म्हणून मी लवकर टाकले नाहीत, मागणं टाकलेले शेंगदाणे व्यवस्थित असे भाजण्यासाठी. आणि काजूही लवकर टाकायचा नाही, त्याने काय होतं तो करपून जातो, म्हणून काजूही मागणं टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, चिमूटभर अगदी हिंग टाकायचं आहे. छोटासा चमचा वापरा किंवा तुमच्या चिमटीने जर हिंग टाकला तरी चालेल. आता काय टाकायचं आहे, यामध्ये थोडीशी कढीपत्ता आहे. हा गावी आणलेला कढीपत्ता आहे, तो बऱ्यापैकी मला दोन तीन महिने टिकतो एकदा आणला की, तो मी यामध्ये टाकलेला आहे. वाळलेला कढीपत्ता आहे. त्यानंतर आपण काय केलेलं आहे, एक मोठा कांदा घेतला होता, तो छान बारीक चिरला होता, तो यामध्ये मी घातलेला आहे. सेम नंतर बटाटाही का त्यामध्ये घातलेला आहे. एका टायमाला बटाटा, कांदा आणि तुमच्या शिमला मिरच्या असतील किंवा आणि दुसरी मिरची आहे, तिखट मिरची आहे, ती यामध्ये घालायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये फ्लावरचा वापर करू शकता आणि को कोबीचा वापर जरी केला तरी चालेल. तुम्हाला जी भाजी आवडते तुम्ही त्यामध्ये घाला. त्यामध्ये वाटाणा येऊ शकतो, हिरवा वाटाणाही को कोणी कोणी घालतं यामध्ये, मी घातलेलं नाही आहे. जे अवेलेबल आहे त्यामध्येच मी पुलाव बनवलेला आहे आणि हे मोस्टली सेम यूज केलं जातं असंच. आणि छान असं आपल्याला आता गॅस मोठा करायचा आहे. मोठा गॅस करून भाज्या छान अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत बघा. आणि सारखं सारखं न हलवता थोडा थोडा वेळ अंतर ठेवून तुम्ही भाज्या हलवत जा, जेणेकरून खाली लागणार नाहीत आणि छान अशा भाजल्या जातील. आणि शक्यतो माझं एकच म्हणणं आहे की नॉनस्टिकची भांडी वापरत जावा. तुम्ही नवीन असाल कुकिंग करताना, स्वयंपाक शिकताना नवीन जे लोक आहेत त्यांनी नॉनस्टिकची भांडी वापरायची आहे, जेणेकरून तुमचे भांडं पण जळणार नाही किंवा करपणार नाही आणि तुमची भाजीही करपत नाही. म्हणून नॉनस्टिकची भांडी तुम्ही वापरत जावा. आणि जर खरंच तुम्ही नवीन असाल तर कमी गॅसवर स्वयंपाक सु सुरुवातीला करा, जेणेकरून तुम्हाला ते गॅसचा अंदाज जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत तुम्ही कमी गॅसवर स्वयंपाक केला तरी हरकत नाही. आणि थोडासा वेळ लागेल पण झटपट होऊन जाईल आपला पुलाव, भात वगैरे काय असेल ते. भाज्या छान अशा भाजलेल्या आहेत, भाज्यांचा वासही खूप छान येतोय. आता काय करायचं आहे, तुम्हाला जर वाटलं की आपल्या भाज्या पूर्ण भाजलेल्या आहेत, त्यानंतर पूर्ण भाजायच्या नाहीत, आपल्याला कच्च्या छोट्या छोट्या भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही टोमॅटो टाकायचे, टोमॅटो सगळ्यात शेवटी टाकायचा आहे, त्या पाणी सुटतं त्यामुळे, आणि ते जास्त भाजायचं नाही आहे. आता काय करायचं आहे, व्यवस्थित भाजून द्यायचं आहे. गॅस कमी करा किंवा मोठा गॅस तुम्हाला जमत असेल तर मोठा गॅसवर तुम्ही करू शकता. आता काय करायचं आहे, एक पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी किती घ्यायचं. आता तांदूळ जर एक वाटी असेल तर तुम्ही दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे, कारण तांदळाच्या दुप्पट पाणी लागतं, ही लक्षात तुमच्या असू द्या. त्यामुळे दोन वाटी पाणी घ्यायचं आहे आणि एक वाटी तुमच्या भाज्यांसाठी पाणी घ्यायचं आहे, असे तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. आणि चौथी वाटी पाणी यासाठी घ्यायचं आहे की तुमचा भात कसा आहे तांदळावर प्रत्येक डिपेंड असतो, प्रत्येक तांदूळ वेगवेगळ्या टाईपचं पाणी त्याला ऑब्झर्व करतो, म्हणून चौथी वाटी आपण पाणी त्यामध्ये ॲड करणार आहे. आणि चार पाणी तुम्हाला चार वाट्या पाणी तुम्हाला छान अशा उकळून घ्यायच्या आहेत. एका गॅसवर तुम्ही ते ठेवायचं आहे आणि ते उकळून आले की सा बघा उकळी आले की ते गॅस बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय केलेलं आहे, मगाशी जो तांदूळ घेतला होता एक वाटी, तो स्वच्छ धुवून असा मी साईडला ठेवला होता धुवून, तोच तांदूळ यामध्ये मी घातलेला आहे. ते मिक्स करायचा आहे. स्वच्छ तांदूळ धुतलेला घ्यायचा आहे, कारण त्याला पावडर वगैरे काय तर लावलेले असते, वेव कुठले प्रत्येक ह्याला प्रिझर्वेटिव्ह लावलेलं असतं त्यामध्ये. आणि छान असा आपण एक जीव करायचा आहे, एकत्र करायचा आहे. हाही दोन मिनटं छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे.
बघा व्यवस्थित असं भाजून घ्या, एकजीव करायचं आहे. सगळ्या भाज्या सगळीकडे जातील. तुम्हाला आता वाटेल की तांदळामध्ये पेक्षा भाज्या जास्त आहेत, पण नाही, जेव्हा तांदूळ छान असा फुगतो फुलतो तेव्हा तुम्ही भाज्यांचं बघू शकता की तुम्हाला दिसणार पण नाही कुठे भाज्या. हे मी पातेले कुठे त्यामध्ये चार वाट्या पाणी मी उकळून घेतलं आहे. मी तुम्हाला दाखवते माझं पाणी मी इलेक्ट्रिकलच्या जे मेटलचं किटली आहे त्यात ओपन करून म्हणजे गरम करून घेतलं होतं. अशा वाट्या आहेत, वाटी जी घेते तीच मो मोजायची आहे आणि त्या वाटीने तुम्ही इथं पाणी घ्यायचं आहे. मी बघा मोजून घेतलेलं आहे आणि सुरुवातीला तीन वाट्या पाणी घालायचं आहे. तीन वाट्या, कारण का एक वाटी तांदूळ आहे आपला म्हणून दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि तिसरी वाटी आहे आपल्या भाज्यांसाठी. अशा तीन वाट्या मी पाणी ते ओतून घेतलेलं आहे. उरलेलं पाणी मी झाकून ठेवलेलं आहे आणि एकजीव करून घ्या सगळं भाज्या वगैरे. त्यानंतर तुम्ही काय करणार आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. तर मीठ किती घालायचं आहे, एक वाटीला मी एक मोठा चमचा मीठ घातलेला आहे आणि ते एक जीव करणार आहे. जास्त मीठ घालू नका, जर लागलं तर वरून घेतलं तर एक वेळ चालेल, पण जास्त झालं तर काढताना प्रॉब्लेम येतो तुम्हाला, म्हणून काय करायचं आहे. आणि आता शेवटी सगळ्यात शेवटी पुदिनाची पानं मी यामध्ये घातलेले आहेत. तुम्ही ओला पुदिना घातला तरी चालेल किंवा पुदिनाचा क्रश मिळतो तोही घातला तरी चालेल. आणि आता मी काय केलेलं आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे. तो अर्धा लिंबू छान असा पिळून घ्यायचा, आपल्याला त्याचा रस हवा आहे. त्यातले जे बिया आहेत तुम्ही साईडला काढून नुसता रस घ्या आणि त्याचा वापर करा रसाचा इथे. आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. लिंबाच्या रसानं काय होतं, लिंबाच्या रसाने भात हा चिकट होत नाही, सुळसुळीत होतो आणि आपला पुलाव एकदम किंवा बिर्याणी असेल एकदम छान अशी फुललेली दिसते, व्यवस्थित दिसते. बघा जरा थोडंसं पाच मिनिटं झालेले, मी पाच मिनिटं छान असं झाकून एक उकळी आण म्हणजे उकडून घेतलेला आहे. मला थोडासा भात कच्चा वाटतोय आणि थोडंसं मी एकजीव पुन्हा करून घेणार आहे. सगळ्या भाज्या वगैरे एकत्र करून घ्यायच्या आहेत. बघा भाज्या एका साईडला राहतात, कारण पाणी ओतल्यामुळे काय होतं, भाज्या एका ठिकाणी अशा वरती तरंगतात आणि एका कोपऱ्यात जाऊन बसतात. मी एकजीव करून एकत्र केलेलं आहे आणि जे मागाशी एक वाटी पाणी शिल्लक राहिलं होतं त्यामध्ये आपण ते सगळं आर त्यामध्ये अर्धी वाटी वापरा, जास्त वापर करू नका, कारण तुम्हाला माहीत नाही की हा नवीन तांदूळ असल्यामुळे किती भात पाणी खाईल किंवा तुम्ही नवीन जर स्वयंपाक करत असाल तुम्हाला कळणार नाही की हा भात किती पाणी घेऊ शकेल किंवा ऑब्झर्व करू शकेल. म्हणून तुम्ही अर्धी वाटीच वता यामध्ये आणि ते पुन्हा एकदा छान असं हलवून त्याला झाकून ठेवायचं आहे. मग मला शंका आली की थोडंसं पाणी जास्त लागणार आहे, कारण तांदळाचा थोडं रोजचा अंदाज आपल्याला असतोच की भात कसं काय हे करायचं, म्हणून मी थोडंसं आणि जास्त पाणी ओतलेलं आहे, कारण का थोडं मी अर्धी पाणी ओतलं होतं ते पूर्ण आटलं होतं लगेच ॲट अ टाईमला, म्हणून मी वरून दुसरी अर्धी वाटी पाण्यामध्ये ओतलेलं आहे. आणि बघा इथे बऱ्यापैकी आपला भात चांगला छान शिजलेला आहे. मी पुन्हा एकदा हलवून घेणार आहे इथे. आणि हलवण्याचं कारण हे हेच आहे की सगळा भात एकजीव व्हावा, म्हणजे भाज्या एका ठिकाणी राहू नयेत, कारण काय काय पाण्यामुळे भाजी तरंगते आणि सेप जाते. वरून छान अशी कोथिंबीर बारीक चिरलेली घ्यायची आहे.
आणि मगाशी चिरली होती कोथिंबीर, ती वरून मी भरपूर घातलेली आहे. आणि आता काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला हलवायचं आहे किंवा न हलवता जरी असं झाकून ठेवायचं आहे एक दोन मिनटं थोडंसं. आणि बघा आता तरी बघा कलर थोडासाही बदल झालेला आहे, अशी हिरवीगार कोथिंबीर आलेली आहे. हे दोन मिनटं ठेवण्याचं कारण हेच होतं की थोडीशी कोथिंबीरला वाफ जावी किंवा ते जास्त कचकच, कोणाला कच्ची कोथिंबीर आवडत नाही खायला, त्यांच्यासाठी ही प्रोसेस होती. आणि आता सगळा भात आपण एकजीव करून घ्यायचा आहे, एकत्र करायचा आहे. बघा एक छान असा डबा घेतलेला आहे. तुम्हाला जर डबा असं गरम गरम झेपता येत असेल तर तुम्ही रुमाल घ्या खाली छान असं कापडी किंवा साईडला ठेवून असं व्यवस्थित भात भरा, कारण भात गरम असेल तर कसं होणार आहे, तुम्हाला भरता येणार नाही. आता हे तुम्ही म्हणणार हे कशासाठी, हा परफेक्ट भात वाढण्याची पद्धत आहे अशी तुम्हाला मी दाखवणार आहे. अशी वाटी ठेवून द्यायची आहे, एका प्लेटमध्ये घ्यायचं, तुम्हाला दाखवलेलं आहे मी. माझा ऑलरेडी ह्यावर एक व्हिडिओ मी केलेला आहे भात कसं परफेक्ट वाढायचा यासाठी. आणि छान असं आपल्याला जसं आपल्याला सहन होईल तसं हळूहळू गरम असतो तो, अशी वाटी उचलायची. बघा भात किती छान पद्धतीनं व्यवस्थित असा भात पडलेला आहे, कुठेही काही झालेलं नाही. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, खायचं का सोबत, त्यासोबत तुम्ही काकडी घ्यायची आहे किंवा गाजर घ्यायचं आहे किंवा तोंडी लावण्यासाठी टोमॅटोचा वापर किंवा बीटाचा वापर जरी केला तरी चालेल. मी तर काकडी घेतलेली आहे आणि सोबत आहे लोणचं आणि वरून छान असं तूप घालायचं आहे. मी बघा इथं छानसं रसदार असं दाणेदार तूप घेतलेलं आहे, छान असं चमच्याभर तूप घातलेलं आहे आणि थोडंसं मी लोणचं घेणार आहे, कारण लोणचं भात हे तर अप्रतिम कॉम्बिनेशन आहे, टेस्ट पण खूप छान लागते. जेव्हा जेव्हा मी पुलाव करते तेव्हा तेव्हा तूप भात आणि लोणचं हीच असतं आमचं बऱ्यापैकी. बघा असं तुम्ही हॉस्टेलमध्ये असाल तरी बनवून खाल्लं तरी चालेल. पी जीवाल्यांना तर हा एक नंबर पदार्थ आहे जो त्यांची भूकही भागवेल आणि मन खरंच तृप्त करेल आणि त्यांना एक हां आपण काहीतरी खूप चांगलं बनवलं आहे असं त्यांना फील पण होईल. आणि मी लवकरच आपल्या चॅनलला ए टू झेड व्हिडिओ म्हणजे भात सिम्पल भातापासून ते मेन पदार्थ जे मेन कोर्स आहे तिथंपर्यंत मी व्हिडिओ करणार आहे. तुमच्या फ्रेंडला किंवा तुमच्या रिलेटिव्हला जे बाहेर गावी राहतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आवडला असेल तर एक लाईक करा.